नमस्कार, मी Pushpa Parate. माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. तर बघा मैत्रिणी, मी इथे चार सहाशे साठ साड्या पिको फॉल केलेल्या आहे आणि ह्या साड्या मी कशा प्रकारे पटकन पिको फॉल केलेल्या आहे तो व्हिडिओज आपल्यासोबत शेअर करत आहे. तर हा माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे पटकन अशी साडीला पाच ते दहा मिनिटात फॉल कशी लावून होणार होणार हे मी या व्हिडिओमध्ये डिटेल्स सांगणार आहे. तर बघा मैत्रिणींनो, ही बघा इथे मी साडी घेतलेली आहे आणि इथे फॉल घेतलेली आहे. आता ही फॉल मी छान धुवून प्रेस करून छान घेतलेली आहे आणि इथे बघा इथे मी हे फॉल इथे लावणार आहे. त्याआधी बघा इथे एक साईडने मला पिको करून घ्यायचं आहे. तर मी इथे एक साईडने या साडीला इथे एक साईड इथे आधी पिको करून घेणार आहे. तर त्यासाठी मी थोडा कापड इथे सोडलेला आहे आणि हे पूर्ण इथे एक साईडला पिको करून घेत आहे. आणि हा पिको करता वेळी आपल्याला कसं करायचं आहे की थोडा कापड वर पकडायचा आहे आणि गोल राऊंडमध्ये छान पिको करून घ्यायचं घ्यायचं आहे. तर इथे बघा इथे छान प्रकारे पिको हा येत आहे आणि एकदम बारीक असा हा पिको आहे. आणि मी फक्त इथे दोन्ही साईडने आपल्याला छान पकडायचा आहे आणि पटकन असा पिको करून घ्यायचा आहे. तर मैत्रिणी, जर माझं हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करून ठेवा, जेणेकरून मी असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत राहील. तर बघा मैत्रिणी, एक साईड हा पिको झालेला आहे. आता इथे बघा जी फॉल आहे ती लावायची आहे. तर मी इथे बघा इथे दीड दीड हात अंतर सोडत आहे आणि इथे ही फॉल लावून घेत आहे. तर ही फॉल लावण्यासाठी आपल्याला सरळ साईडने फॉल घ्यायची आहे आणि थोडं काठाने थोडं दुमटून घ्यायचे आहे आणि ती तशीच त्यावर ठेवायची आहे. आणि ही जी पिको आहे ती सरळ आपल्याला पकडायची आहे आणि दोन्ही भाग व्यवस्थित एकसारखे पकडून पिको करून घ्यायचं आहे. आता या साडीला थोडे इथे स्टोन असल्यामुळे मी थोडे हळूहळू फॉल लावून घेत आहे, जेणेकरून सु सुई ही तुटायला नको. तर इथे बघा इथे अशा प्रकारे छान प्रकारे इथे बारीक पिको येत आहे आणि ही जी फॉल आहे साडी आहे ते व्यवस्थित पकडून घ्यायची आहे आणि इथे थोडं आपल्याला प्रेस करत जायचं आहे आणि ते अशा प्रकारे हा पि फॉल लावून घ्यायचा आहे. तर मैत्रिणी बघा इथे थोडं इथे इथे बघा थोडं मी इथे हळूहळू फॉल लावून घेत आहे. तर ही फॉल लावण्याची एकदम सोपी पद्धत आहे आणि इथे एक साईडने आपण पिकोने फॉल लावून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या साईडने हाताने त्याला शिलाई करायची आहे. तर इथे दुसऱ्या साईडने हाताने कशी शिलाई करायची ते पण मी या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगणार आहे. तर बघा इथे दोन्ही दोन्ही साईड एकसारखे घेऊन आपण पिको करून घ्यायचं आहे. आता इथे हे काठं असल्यामुळे थोडं मला वेळ लागत आहे, नाहीतर मी ही जी फॉल आहे दोन ते तीन मिनिटात माझी लावणं होऊन होते. तर इथे बघा इथे आता ही फॉल लावून झालेली आहे. आता हा बघा छान प्रकारे एक साईड पिको ऑफ फॉल आलेली आहे आणि बघा जो पिको आहे फॉलसाठी तो पण छान आलेला आहे ना. हा पण पिको खूप छान बारीक असा आलेला आहे. तर आता बघा ही जी फॉल आहे ही आता आपल्याला हाताने लावून घ्यायची आहे. तर इथे बघा ती कशा प्रकारे लावायची आहे. तर इथे बघा एक साईडने आता पिको केलेला आहे, आता दुसऱ्या साईडने हाताने लावून घ्यायची हाताने लावून घ्यायची आहे. तर मी इथे बघा एक साईड आधी तुरपाईसारखी तुरपाई करून घेत आहे आणि या फॉल लावण्यासाठी मी इथे पाटाचा यूज करत आहे. म्हणजे की आपण जर पाट जर घेतला तर फॉल झोल पडणार नाही आणि व्यवस्थित फॉल पकडता येऊन पटकन अशी पाच मिनिटात ही फॉल लावून होणार आहे. तर बघा मी जी फॉल आहे छान प्रकारे फिट्ट करून घेत आहे. फॉल आणि साडी आपल्याला दोन्ही पकडून इथे तुरपाई करून घ्यायची आहे, हात शिलाई करून घ्यायची आहे. तर इथे बघा ही जी हात शिलाई आहे मी सरळ याच्यामध्ये करून घेत आहे आणि आपल्याला एकदम बारीक ही हात शिलाई करून घ्यायची आहे. आणि इथे बघा ही जी मी एक साईडने कापड पकडला असल्यामुळे, साडी पकडली असल्यामुळे म्हणजे पायाने थोडी इथे आपल्याला घट्ट पकडून घ्यायची आहे, जेणेकरून तिकडे तिकडे झोल पडणार नाही आणि साडीला फॉल पण पटकन लावून होणार. तर मैत्रिणी ही एकदम सोपी पद्धत आहे आणि पटकन अशी ही पाच मिनिटात ही फॉल लावून इथे होणार आहे. तर मी इथे आज इथे सहा सहा ते सात साड्या पिको फॉल केलेल्या आहे आणि फक्त मला इथे एक ता एक तासपेक्षाही कमी वेळ लागलेला आहे. म्हणजे मी इथे वीस ते ती सॉरी चाळीस ते तीस मिनिटात ह्या साड्या पिको फॉल केलेल्या आहे. तर मी अशा प्रकारे ह्या साड्या इथे पिको फॉल केलेल्या आहे. तर मला वाटलं की आपल्यासोबत पण हा व्हिडिओ शेअर करावा म्हणून मी आज हा व्हिडिओ इथे घेऊन आलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर कॉमेंट करून मला नक्की सांगाल. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझं हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तर बघा ही आता शेवटपर्यंत फॉल लावून झालेली आहे आणि शेवटीसुद्धा आपल्याला अशाच प्रकारे इथे फॉल लावून घ्यायची आहे. आता इथे थोडं आपल्याला हाताने पकडून घ्यायचं आहे आणि शेवटी फॉल अटॅच करून घ्यायची आहे आणि जे थोडा भाग आपला शिल्लक राहिलेला आहे त्याला पण फॉल लावून घ्याय तुरपाई करून घ्यायची आहे. तर बघा मैत्रिणींनो छान प्रकारे इथे फॉल लावून झालेली आहे आणि ही जी सिंथेटिक साडी आहे असल्यामुळे बघा इथे सिंथेटिक साडी असूनसुद्धा ही ही फॉल अजिबात झोल पडलेली नाही आहे, फॉल व्यवस्थित आलेली आहे. आणि इथे बघा तर इथे मी दोन सहा ते सात साड्याला फॉल लावून घेतलेली आहे. तर ह्या जी तुरपाईची हातशिलाई आहे ते मी फक्त इथे सहा साड्याला मला फक्त अर्धा तास लागलेला आहे. तर मैत्रिणींनो माझा हा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करून नक्की सांगाल. धन्यवाद.